जय संविधान. मी प्राध्यापक महादेव कांबळे, भारतीय संविधान जनजागृती चॅनलचे मुख्य संपादक, तसेच संविधान सैनिक संघ सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्य सरचिटणीस. तर आपण गेल्या एपिसोडमध्ये हर घर घर संविधान या जनजागृती अभियानाच्या माध्यमातून कलम 26 पाहिली होती. तर या आजच्या एपिसोडमध्ये एपिसोड 27, कलम 27, भाग 27 हे पाहणार आहोत. तर भाग 27 हे सांगतो की पत्नी, नोकर किंवा कारकून यांच्या संपत्तीच्या बद्दल आहे. तर कलम 27 हे सांगते की जर एखाद्या भारतीय व्यक्तीची प्रॉपर्टी वेगवेगळ्या शहरामध्ये, वेगवेगळ्या राज्यामध्ये, वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये असेल, परंतु त्या प्रॉपर्टी जसं की घर आहे, त्या वेगवेगळ्या प्रॉपर्टीतल्या घरामध्ये वेगवेगळे नोकर त्या ठिकाणी भाड्याने राहत आहेत किंवा असे राहत आहेत, त्या पर्टिक्युलर प्रॉपर्टी असणाऱ्या मालकाच्या परवानगी राहत असतील, परंतु ती जी ज्यावेळेस त्या घरामध्ये एखादी चोरी होते किंवा एखादा अपराध घडतो आणि तो अपराध, त्या अपराधासंबंधीचा जो गुन्हा आहे ते सर्वप्रथम तेथील नोकरावर होत नाही, तर त्या प्रॉपर्टीचा, त्या घराचा मालक कोण आहे अगोदर त्या मालकावर गुन्हा दाखल केला जातो. म्हणजे उदाहरण सांगायचं म्हणजे गाडी माझी आहे, गाडी माझ्या नावावर आहे आणि ती गाडी एका ड्रायव्हरने अपघात केला तर त्यावेळेस त्या पोलीस स्टेशनमध्ये अगोदर गाडी मालकाला हजर केलं जातं, त्याची चौकशी जाते आणि त्याच्यावर कायद्यानुसार कलम 27नुसार गुन्हा दाखल केला जातो. जय संविधान.